आज सकाळी सकाळी फोनची घंटी वाजली. फोनवरून आवाज आला, हॅलो आई, तुम्ही कशा आहात? तेव्हा कविताताई त्यांच्या सुनबाई आरतीला म्हणाल्या, मी बरी आहे, तुम्ही सगळे कसे आहात? आम्ही सगळे ठीक आहोत आई. तुम्ही आमच्याकडे शहरात कधी येत आहात राहायला? अहो आई, आता तुमचे वय झाले, आता काळजी वाटते तुमची. त्यावर कविताताई आरतीला म्हणाल्या, अगं माझी दोन्ही मुलं राम लक्ष्मणासारखी आहेत, खूप चांगले सांभाळतील मला शेवटपर्यंत, माझा पूर्ण विश्वास आहे. मला शहरात यायला आवडत नाही, मी गावीच बरी आहे. तुला बाळ झालं की मी येईन शहरात, तोपर्यंत नाही, असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. आरती सतीश म्हणजेच तिच्या नवऱ्याला म्हणाली, अरे वा, या घरात तुझ्या दादा वहिनीसोबत तुझी आई खूप थाटात राहते का? स्वतः काही कामं करते की सगळी कामं जावाच करतात? आरतीचे तिच्या नवऱ्याला सतीशला विचारलं. सतीशने तिला तिरकस नजरेनं पाहिलं. तेव्हा आरती म्हणाली, सतीश वाईट वाटून घेऊ नकोस की उद्या तुझी आई आपल्याकडे राहायला आली तर मग त्यांची सगळी कामं मला करावी लागतील का, की ते स्वतःही करू शकतील? सतीश म्हणाला, अगं बाई थोडं हळू बोल, या घरात आईचा खूप आदर आहे. जोपर्यंत बाबा जिवंत होते कोणीही आईसमोर तोंड उघडण्याची हिंमत करत नव्हतं, पण बाबा गेल्यानंतर आई खूपच शांत राहू लागली. तिने या घरात आम्हाला एवढं स्वातंत्र्य दिले की आम्ही घरातल्या सगळ्यांशी मनमोकळेपणानं बोलू शकतो. आई, वहिनी आणि वहिनी आईला सासू नाही तर आईचा मान देते, त्यामुळे ती आईला एकही काम करू देत नाही आणि उलट तू आईकडून काम करून घेण्याचं बोलत आहेस, असं आरती म्हणाली. ठीक आहे ठीक आहे, मला समजलं, तू तुझ्या आईचा भक्त आहेस आणि आपल्या दादा वहिनीला राम सीता समजतोस, पण लक्ष्मणची गोष्ट मी स्पष्टपणे सांगते, तू मला उर्मिला समजण्याची चूक करू नकोस. मी काही तुझ्या मोठ्या वहिनीसारखी नाही, गपचूप सगळं सहन करेल, असं बोलून आरती बैठक खोलीत जाऊन बसली. तिथे तिची मोठी जाऊ नम्रता आणि सासू कविताताई गप्पा मारत बसल्या होत्या. आरतीला पाहून नम्रता म्हणाली, अगं आरती, तुझ्या माहेरचे सगळे कसे आहेत? तिकडे शहरात तुमचा संसार कसा सुरू आहे? इतक्या दिवसांनी आलीयस तू. तसेच सतीशसुद्धा तिथे आला. त्याला पाहून नम्रता पुढे म्हणाली, जेव्हापासून तू भाऊजींच्या आयुष्यात आलीयस, भाऊजींना तर आमच्यासाठी वेळच मिळत नाही असं का वाटतं? असं म्हणत नम्रता हसली. आरती जरा नाराज झाली आणि म्हणाली, ते जरी शरीराने माझ्यासोबत राहत असले तरी तिथंही त्यांचं तोंड तुमचंच नाव घेतं. आता तिकडे शहरात आम्हा दोघांशिवाय अजून कोण आहे? आम्हाला दोघांनाही तुमची खूप आठवण येते. सतीशला पाहून आरती म्हणाली, काय हो, मी बरोबर बोलतीये ना? सतीशला आरतीचे कुचके नीट समजले होते, त्यामुळे त्याने म्हटलं, आरती, जर तुला वहिनी आणि आईची एवढी आठवण येते तर सुट्टी घेऊन इथे का येत नाहीस? नवऱ्याचं हे बोलणं ऐकून आरती डोळे मोठे करत म्हणाली, लोक खेड्यांमधून शहरात फिरायला येतात, तुम्ही मला इथे गावात येऊन राहायला सांगता का? असं म्हणत ती म्हणाली, म्हणजे तुम्हाला तुमच्या वहिनी आणि आईला शहरात येऊ द्यायचं नाही का? बघा सासूबाई, मी तुम्हाला बोलवतीये पण तुमच्या मुलाला नको आहे, असं म्हणून ते हसले. यावर कविताताई म्हणाल्या, नाही सुनबाई, माझे दोनही मुलं राम आणि लक्ष्मणासारखे आहेत. दोघेही आपल्या आईचं भलं करतील एवढं तर मी डोळे मिटूनही सांगू शकते. आणि राहिली गोष्ट तुमच्याकडे शहरात येऊन राहण्याची, तर मी कित्येक वेळा सांगतीये, तुम्हा दोघांनी तुमचा संसार ठरवलाय, पण आता कुटुंब वाढवा, मी नक्की येईन. काय गं नम्रता, मी बरोबर बोलते ना? नम्रता म्हणाली, आई तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. शेवटी आपली माणसं कधी कामी येणार ते सांगा ना मग मॅडम, आईंना बोलवण्याची तयारी केव्हा करणार? एवढं बोलून नम्रता आणि कविताताईंना हसू फुटलं. सुमारे 9 महिन्यांनी आरतीने सर्वांना आनंदाची बातमी दिली. ती गावी फोनवर आपल्या मोठ्या जावेला म्हणाली, जाऊबाई, डिलिव्हरीच्या वेळी माझी आई माझ्याकडे येणार आहे, तुम्ही सासूबाईंना पण पाठवून द्या. सासूबाई सोबत असतील तर त्यांचाही वेळ जाईल. नम्रता म्हणाली, ठीक आहे. आणि 2 दिवसांनी कविताताईंना त्यांचा मोठा मुलगा हर्षद धाकट्या भावाकडे सतीशकडे घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी हर्षदने आईची परवानगी घेतली आणि घरी परत जायचं ठरवलं. आई, मी 3 दिवसांची सुट्टी घेतली होती, त्यामुळे आता मला जावं लागेल. आई, तुला काहीही गरज लागली तर सांग, मला किंवा सतीशला सांग. आणि जेव्हा तुला परत गावाला येण्याची इच्छा होईल मला फोन कर, मी तुला घेऊन जाईन. मुलाचं असं म्हणणं ऐकून कविताताईंनी प्रेमाने हर्षदच्या डोक्यावर हात ठेवला. अगदी त्यावेळेस आरतीची आई गायत्रीताई म्हणाल्या, अरे वा विहीनबाई, तुम्ही अजूनही तुमच्या दोन्ही मुलांना ताब्यात ठेवलेत, जे तुम्हाला विचारल्याशिवाय काही करत नाही आणि तुमच्या तालावर नाचतात. इतकं कडक पण चांगलं नसतं. आता त्यांना मोकळं राहू द्या, जेणेकरून ते आईच्या कुशीतून बायकोच्या कुशीत राहतील. एवढं बोलून गायत्रीताई हसल्या. पण गायत्रीताईचं बोलणं हर्षदला अजिबात आवडलं नाही. तो आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सतीश, तुझी सासू कशी वागते ते मला माहीत नाही, पण मला इतकं सांगायचंय की आईची काळजी घे. असं होऊ नये की आईला स्वतःच्या मुलाच्या घरी राहून परकेपणा वाटेल. बाकी तू समजदार आहेस. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. एक आठवड्यानंतर आरतीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. आता गायत्रीताई सतत आरतीसोबत आहेत, गप्पा मारायच्या आणि इकडे कविताताई आपल्या नाताची खूप काळजी घ्यायच्या आणि घरही सांभाळायच्या. एके दिवशी गायत्रीताई अनिताला म्हणाली, जेव्हापासून तुझी घर सांभाळतीये, जेव्हापासून तुझी सासू घर सांभाळतीये, मग तू उगाच 1000 रुपये देऊन कामवाली का ठेवलीस? तिला काढ कामावरून, ती काही व्यवस्थित काम करत नाहीये.
अनिताला तिच्या आईचं बोलणं योग्य वाटलं आणि तिने कामवालीला कामावरून काढून टाकलं. दुसऱ्या दिवशी सतीशने पाहिलं की त्याची आई घरकाम करून खूप थकली आहे. तेव्हा सतीश म्हणाला, आई, इकडे येऊन थोडं बस, बाकीचं काम अनिताची आई करेल तोपर्यंत. अहो, असं कसं बोलता तुम्ही? बापू, मी तर या घरची पाहुणी आहे आणि तुमच्या आईचं या घरावर अधिकार आहे, मग मी इथे कसं काम करू शकते? हे ऐकताच सतीश म्हणाला, का? माझी आई तुमच्या मुलीची सासू असूनही सुनेची सेवा करू शकते, मग तुम्ही तर तिच्या आई आहात, मग तुम्ही तुमच्या मुलीला अशा परिस्थितीत मदत करू शकत नाही का? मग काय फायदा आहे तुम्ही इथे राहून? तुमच्या मुलीच्या बाळंतपणासाठी आलेला नाहीस का? मग काय करता तिचं किंवा आमच्या बाळाचं? आणि तसेही घरातील सगळं काम आणि बाळाची काळजी तर माझी आईच करते. गायत्रीताई जावयाच्या बोलण्यावर नाराज झाल्या. अनिता आणि सतीशमध्ये जोरदार भांडण झालं. जेव्हा गायत्रीताईला वाटलं की इथे डाळ काही शिजणार नाही, तेव्हा दुसऱ्या दिवशी त्या आपल्या मुलीला म्हणाल्या, जेव्हा तू चांगली कामवाली घेणार आहेस तेव्हाच मला बोलव, माझ्यामुळे तुझं, तुझ्या बाळाचं आणि तुझ्या घराचं काही काम होणार नाही. असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. आईचं हे बोलणं ऐकून अनिता खूप आश्चर्यचकित झाली. आरतीकडे पाहिलं तेव्हा तिने खाली मान घातली. जसजसा वेळ पुढे सरकत होता तसतशी सगळी जबाबदारी कविताताईंच्या हाती पडत होती. नम्रता ती त्यांची मोठी सून होती. ती सतत फोन करायची आणि सासूची विचारपूसही करायची. तेव्हा कविताताई म्हणायच्या, सुनबाई, मी अगदी ठीक आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. बाळ थोडं मोठं झाल्यावर आणि सुनबाईला व्यवस्थित घेता येईल तेव्हा मी आपल्या घरी परत येईन. नम्रताला सासूच्या आवाजावरून समजले की त्या खूप थकल्या आहेत, पण त्या काही बोलत नाही. पण जसा मुलगा मोठा होऊ लागला तसतसं त्याला आजीची सवय लागली. सासू घरातील सर्व कामे करते, त्याशिवाय मुलालाही सांभाळते. हे पाहून आता आरतीने पुन्हा तिचं ऑफिस जॉईन केलं. एके दिवशी आरती ऑफिसवरून आल्यावर ती रागाने सासूवर ओरडली, आई, हे स्वयंपाकघराचं काय झालंय? तुमचं एवढं विसरून बसणं चालणार नाही. जेव्हा कामवाली असायची तेव्हा तिने कधीच असं विस्कळीत काम केलं नव्हतं. ऑफिसवरून आलो की घर स्वच्छ दिसलं पाहिजे, मग मला फ्रेश वाटतं. पण आता घरात येताच माझा मूड तुटतो. असं म्हणत आरती किचनमध्ये गेली आणि म्हणाली, अरे देवा, किती भांडे सिंकमध्ये पडले आहेत आणि बघा गॅसच्या शेगडीवर दूध सांडले आहे. सकाळचे आंघोळ केलेले कपडेही तसेच पडले आहेत. मला वाटायचं की तुम्ही इथे राहिलात तर मी आरामात ऑफिसला जाऊ शकेन, आल्यावर थोडा आराम करू शकेल, पण ते सुख माझ्या नशिबात नाही. आता सगळे अर्धवट राहिलेली कामं पाहून माझं डोकं दुखतंय. हे ऐकताच कविताताई म्हणाल्या, अगं सुनबाई, मी ती कामं करणारच होते.
हे छोटं बाळ अजून झोपेतून उठलं आणि आता तो रांगायला लागला आहे, त्यामुळे एका ठिकाणी बसत नाही, सतत माझ्या मागे येत असतो आणि मी जर त्याला उचलून नाही घेतलं तर तो रडतो. तो रडत असताना मी घरची कामं कशी करू? म्हणून मी त्याला झोपवण्याचा प्रयत्न करतीये, पण कोणाला ठाऊक काय झालंय, जसजसा तो मोठा होत चाललाय तसतशी त्याची झोप कमी होत आहे. मग घरातले थोडंफार काम अजून उरलंय. आता तू आली आहेस ना तर याला सांभाळ, मी पटकन आवरते. आरती म्हणाली, मी आता ऑफिसवरून खूप थकलीये, तुम्ही मला बाळाला सांभाळायला सांगताय आणि तुम्हाला घर नीट सांभाळता येत नाहीये, तर मला वाटतं की मी उगाचच तुम्हाला येथे बोलावून घेतलं. मला वाटलं होतं की तुम्ही आलात तर मुलाला सांभाळशाल, घरही सांभाळशाल, मग मी आरामात ऑफिसला जाऊ शकते. पण तुम्ही तर माझं घर उखरडा करून ठेवलं आहे. तुम्ही स्वतःची काळजी घेता, जेवण व्यवस्थित करता, मग बाकी कामं का नाही करत? तुम्ही वेळेवर अजिबात काम करत नाही. आरती कविताताईंना खूप काही सांगत होती. तेवढ्यात सतीश ऑफिसवरून थकून घरी आला आणि बायकोचा मोठा आवाज ऐकून म्हणाला, पुन्हा सुरू झाली का तुझी रोजची नाटकं? मी तुला किती वेळा सांगितलंय, आईच्या साधेपणाचा फायदा घेऊ नकोस. आधी तुझी आई माझ्या आईला त्रास देत होती, आता तू करत आहेस. जर तुला एवढी स्वच्छता आवडते तर मग तुझ्या आईला का बोलावून घेत नाहीस हे घर स्वच्छ करायला? आरती म्हणाली, कुटुंब वाढवण्याचा सल्ला माझ्या आईने दिला नव्हता, तर तुमच्या आईने दिला होता. सतीश म्हणाला, आई या वयात बाळाला सांभाळणं कमी काम आहे का? बघ, कान उघडे ठेवून नीट ऐक. आजपासून माझी आई घरातले कोणतेही काम करणार नाही. ती माझी आई आहे, कामवाली बाई नाही. तुझ्या आईपुढे तर तुझं काही चालत नाही आणि माझी आई ऐकून घेते म्हणून तिला तू काहीही बोलतेस. तुला ठाऊक आहे का, जेव्हा माझे वडील होते तेव्हा कोणाचीही हिंमत नव्हती आईला बोलण्याची. बाबांचा एक आवाजावर सगळे घर शांत व्हायचे, पण आज तू आईला बरेच काही बोललीस. आरती म्हणाली, हद्द करतोस हं. मी फक्त घरातली कामं व्यवस्थित करायला सांगते, असं काय म्हणाले मी तुमच्या आईला? सतीश म्हणाला, नाही रे, आता आई घरचं कुठलंही काम करणार नाही. ना आई आता हे घर सांभाळेल ना आपल्या मुलाला. मी आत्ताच दादाला फोन करून सांगतो, इकडे येऊन आईला इथून घेऊन जा. सतीश म्हणाला, आई तू दादा वहिनीकडे जाऊन राहा. खरं सांगायचं तर वहिनीच तुला सासूचा दर्जा देते. छोटासा अर्जुन सर्वांचं बोलणं ऐकत ऐकत आजीच्या मांडीवर झोपला. तेव्हा कविताताई म्हणाल्या, अरे बाळा थोडं हळू बोल, माझा अर्जुन झोपला आहे. आणि बाळा तू सुनबाईवर एवढा रागवू नकोस, तीही ऑफिसवरून थकून आली आहे. काही म्हटलं तर काय झालं? आणि मी जर गेले तर माझ्या नातवाला कोण सांभाळणार? सतीश म्हणाला, आई तुझ्या साधेपणाचा फायदा घेते ही बाई.
आणि वरून तोऱ्याने बोलते. आणि जेव्हा तू नव्हतीस तेव्हा घरातली सगळं कामवाली बाई व्यवस्थित करत होती. अगं आई, ती असा स्वयंपाक करत होती की महिन्यातील 10 दिवस तर आम्हाला डॉक्टरकडे जावं लागायचं. घरातून कितीतरी सामान गायब व्हायचं. आता जेव्हा तू गेलीस ना आणि पुन्हा हे सगळं होईल तेव्हा हिला अक्कल येईल. आरती हे सगळं ऐकत होती आणि तिला भयंकर राग आला होता. ती म्हणाली, ठीक आहे, असं असेल तर मी स्वतः घरातली सगळं कामं करेन आणि माझ्या मुलालाही मीच सांभाळेल. आणि बाळा, तू सुनबाईवर एवढा रागवू नकोस, तीही ऑफिसवरून थकून आली आहे. काही म्हटलं तर काय झालं? आणि मी जर गेले तर माझ्या नातवाला कोण सांभाळणार? सतीश म्हणाला, आई, तुझ्या साधेपणाचा फायदा घेते ही बाई आणि वरून तोऱ्याने बोलते. आणि जेव्हा तू नव्हतीस तेव्हा घरातली सगळं कामवाली बाई व्यवस्थित करत होती. अगं आई, ती असा स्वयंपाक करत होती की महिन्यातील 10 दिवस तर आम्हाला डॉक्टरकडे जावं लागायचं. घरातून कितीतरी सामान गायब व्हायचं. आता जेव्हा तू गेलीस ना आणि पुन्हा हे सगळं होईल तेव्हा हिला अक्कल येईल. आरती हे सगळं ऐकत होती आणि तिला भयंकर राग आला होता. ती म्हणाली, ठीक आहे, असं असेल तर मी स्वतः घरातली सगळं कामं करेन आणि माझ्या मुलालाही मीच सांभाळेल. असं म्हणत आरती कविताताईंच्या मांडीवर झोपलेला मुलगा घेऊन निघाली. पण अर्जुन आजीला चिटकून बसला होता. असं वाटत होतं की त्याला आजीला सोडायचं नाहीये, पण आरतीला तिच्या रागामुळे काही दिसत नव्हतं. अर्जुनला आजीच्या मांडीवरून जोरात ओढून घेत असताना आरतीने अर्जुनचा हात दाबला. तेव्हा अर्जुन मोठ्याने ओरडला आणि रडायला लागला. तेव्हा कविताताईंनी आरतीच्या कानाशी ठेवून दिली आणि म्हणाली, आरती, हे काय करत आहेस? नवरा बायकोच्या भांडणात माझ्या बाळाला का त्रास देत आहेस? तुला दिसत नाही का त्याला किती त्रास होतोय? अगं झोपेत होता तो. काय आई आहेस तू? लहान लेकराचा हात दाबलास तू. जर तुझ्या आईने तुला छातीशी लावले असते तर तुला समजले असते की आई आणि मुलाचे नाते काय असते. कविताताईच्या डोळ्यात राग आणि पश्चाताप दोन्ही होते. त्या म्हणाल्या, माझ्या मोठ्या सुनेने सासूचा दर्जा दिला, पण तू तर मला आई बनवून ठेवलंस, त्यातही मी आनंदी होते. आरती, आज तू खूप चुकीचे वागत आहेस. आई आणि मुलाचं नातं फक्त पैसे कमवून होत नाही, तर एकत्र वेळ घालवूनच कळतं. अर्जुनचं आपल्या आजीसोबत असलेलं नातं पाहून सतीश म्हणाला, विचार कर आरती, 9 महिन्याच्या बाळालाही तुझ्यापेक्षा माझ्या आईला जास्त लाड आहे आणि असंच लाड आम्हा दोघा भावांना आणि वहिनीला सुद्धा आहे. हे तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंस. शेवटी माझी आई तुझ्या कामी आली, पण तुझी आई जबाबदारीला घाबरून पाठ फिरवून निघून गेली. तरीसुद्धा तुला माझ्या आईबद्दल काहीही वाटत नाही. तू माझ्या आईची अजिबात इज्जत करत नाहीस. अगं आईचा नाही तर कमीत कमी सासूचा तरी दर्जा दिला असतास ना, तू माझ्या आईला तरीही काहीच वाटले नसते.
पण तू तर माझ्या आईला आया समजलीस. नवऱ्याच्या तोंडून हे शब्द ऐकून आरतीच्या डोळ्यात पाणी आलं, जे काही कविताताईंना कधीच पाहायला मिळालं नव्हतं. त्या उठल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, आधी डोळे पुस. यामध्ये तुझा काही दोष नाही. बहुतेक कुटुंबात नातेसंबंध कसे असतात आणि मोठ्यांचा आदर कसा करावा हे तू लहानपणी बघितलं नसेल, पण अजूनही वेळ गेलेली नाही. सुनबाई, मला सांग, उद्या तुझ्या मुलाने सुद्धा तुझा आदर असंच करावा असं तुला वाटत असेल? आरती म्हणाली, नाही आई, मला तर असं वाटतं की माझ्या मुलाने माझ्यावर तसंच प्रेम करावं जितकं प्रेम तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून मिळालेलं आहे. कविता ताई म्हणाल्या, आता तुझे अश्रू पुस आणि जुन्या गोष्टी विसरून जा. मी अजून काही दिवस इथून जाणार नाही. तू परकी थोडीच आहेस. आरतीला कळलं की इतकं चुकीचे वागत असूनही सासू तिला किती प्रेमाने आणि शांततेने समजावतीये. एवढं मोठं हृदय फक्त आईचंच असू शकतं. आरती उठली, सासूला घट्ट मिठी मारली आणि तिच्या वागण्याबद्दल माफीही मागितली. आज सासूचा मातृस्पर्श अनुभवून आरतीला जाणवलं की आपण इतक्या दिवस कोणत्या भावनापासून वंचित होतो आणि ती किती मोठं पाप करायला निघाली होती. दुसऱ्या दिवशी ती सकाळी लवकर उठली. घरातील सगळं काम करून मुलाच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून ऑफिसला निघाली. 2 दिवसांनी तिने कामवालीही ठेवली, जी घर साफसफाई करायची, म्हणजे कविताताईंना आराम मिळायचा. बायकोत झालेला बदल पाहून सतीश अगदी खुश झाला. तो आरतीला म्हणाला, तू म्हणत होतीस ना की माझ्या आईचा लक्ष्मण मुलगा आहे, पण मी हे नाही म्हणणार की तू उर्मिला व्हावीस, पण हो, आता एक गोष्ट नक्की सांगतो, तूही आपल्या मुलासाठी एक चांगली आई होशील. आरतीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले आणि तिने सतीशला हात जोडून मागच्या सगळ्या गोष्टींसाठी माफ करा असं म्हणाली. सून आणि मुलगा दोघेही खूप आनंदात आहेत. मोठा मुलगा आणि सूनप्रमाणेच धाकट्या मुलाचा संसारही व्यवस्थित सुरू असल्याचं पाहून कविताताई खूप खुश झाल्या. आता दोन्ही मुलांचा सुखी संसार पाहून कविताताईंनी देवाचे मनापासून आभार मानले. तर मग प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? सगळ्यांची सासू अशीच असायला हवी ना? सासु असावी तर अशी. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.